नमस्कार मित्रांनो, खमंग नगरीमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला अंड्याची टरफले झटपट कशी काढायची त्याची आयडिया सांगणार आहे. तर मी त्यासाठी पातेल्यात पाणी घेतलं आहे आणि 4-5 अंडे घेतले. तर पाणी एवढं घ्यायचं आहे तुम्हाला की अंडे त्यात पूर्ण बुडाले पाहिजे. हे पहा, तुम्ही पाहू शकता पूर्ण अंडे पाण्यामध्ये बुडाले आहेत. असे अंडे वरती उघडे दिसले नाही पाहिजे. आणि यात एक खास ट्रिक सांगणार आहे, ते अंड्याचे साल्ट कसे पटकन निघतील. या पाण्यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ टाकायचे. तर मीठ टाकल्याने काय होतं, तर आपल्याला गॅसवर मांडते आणि 1 चमचा मीठ टाकते मी. आता हे अंडे मी गॅसवर ठेवलेत आणि त्यात 1 चमचा मीठ टाकायचे. मीठ टाकल्याने काय होतं, मीठ टाकल्यामुळे अंड्याचे टरफले पटकन निघतात. तर याला खळखळ उकळी येऊन द्यायची आहे अंड्यांना आणि चांगले शिजून द्यायचे. तर मग मी दाखवते कसे पटकन साल्ट निघतात. आता हे अंडे शिजलेले आहेत आणि मी थोडे थंड होऊन दिले, त्यात गार पाणी टाकले. तर मी तुम्हाला फोडून दाखवते अंड्याचे साल्ट कसे. किचन वाटर घ्या किंवा खाली घ्या, तर का असं सगळ्या साईडनी अंड असं टॅप करून घ्यायचे, खाली आदळून घ्यायचे, सगळ्या साईडनी अंडा असं आदळून घ्यायचे. हे बघा, सगळ्या साईडनी क्रॅक गेले ना. आता अंड्याचे साल्ट काढून दाखवते. मी एकाच हाताने काढते कारण एका हाताने मी मोबाईल पकडलेला आहे. एका हाताने पण एकदम इझी अंड्याचे साल्ट निघू शकतात. हे बघा, एकच मिनिटात अंड्याचे साल्ट निघले. अशीच बाकीचे पण दाखवते. असं सर्व साईडनी आदळून घ्यायचे अंड. काही सेकंदामध्येच आपल्याला अंड्याचे साल्ट काढता येतात आणि आपला वेळ पण वाचतो. खूप सोपी ट्रिक आहे, पण पाण्यामध्ये अगोदर मीठ टाकायला विसरू नका. मीठ जर टाकलं नाही तर अंड्याचे साल्ट पटकन निघत नाही. ही खास ट्रिक आहे त्यात. हे बघा, मस्त एकदम.
सर्व साईडने असं आदळून घ्यायचे. माझ्याकडनं एका हातात अंड्याचे साल्ट निघू शकतात, तर तुम्ही एकदम झटपट काढू शकता. हे बघा, मस्त. आणि आतमध्ये अंड्याला काहीही इजा होत नाही आदळल्यावर, कारण ते छान शिजलेले असतात. आणि असं पटकन निघते. हे बघा, सगळ्या साईडने निघले एकदम मस्त. आणि आदळल्यावर कुठेही अंडा क्रॅक होत नाही. छान जर अंडे शिजलेले असतील. मी 10 मिनटं हे गॅसवर शिजवलेलं आहे, मीडियम गॅसवर. आणि 10 मिनटात अंडे शिजवायला खूप होत, 10 पण नाही लागणार. हे बघा, मस्त साल्ट निघले सगळे याचे. तर मित्रांनो, तुम्ही ही ट्रिक वापरून बघा आणि अंड्याची साल्ट पटकन निघतात की नाही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मेन म्हणजे घंटीचं बटन दाबायला विसरू नका. घंटीचं बटन जर दाबलं तुम्ही तर माझे सर्व व्हिडिओ पुढचे तुम्हाला लवकरात लवकर दिसतील. Thank you.